नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Haripriya या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ज्येष्ठा गौरीचे आवाहन, पूजन आणि विसर्जन या मागची पौराणिक कथा, त्यामागचं महत्त्व, ज्येष्ठा गौरी घरी आल्यावर त्यांचं योग्य प्रकारे कसं आवाहन करावं, त्यांना नैवेद्य कसा दाखवावा आणि त्यांचं विसर्जन हे शास्त्रोक्त पद्धतीने कसं करावं याची संपूर्ण माहिती या पौराणिक कथेमध्ये दिलेली आहे. त्यासाठी ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. ज्येष्ठा गौरी विसर्जनाच्या दिवशी नेमकं काय करावं की त्याने आपल्या घरात नेहमीसाठी लक्ष्मी टिकून राहील, तर त्याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या. घंटा वाजू लागला. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावण घातल्याच्या नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही बापाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुलं तिथून उठली, बापाकडे गेली. बाबा बाबा, बाजारात जा, घावण घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौर आणेल. बापानं घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरीबापुढं उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरणं बरं म्हणून उठला. तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीन बसली होती. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला. चौकशी केली. पाहुण्या बाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबिला करिता कन्या पाहू लागली. तो मडकं आपलं कन्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठा नवल वाटलं. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, मुला, ए मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून त्या ब्राह्मणाला म्हणाली. घावण घातलं देवाला कर.
नाही काही म्हणू नको, रडगाणं काही सांगू नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का, आजीबाईला नाहू घाल असं तिला सांगितलं आणि आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सापटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मूल बाळसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको, आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोजर मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझ्या गोठा भरेल, त्याचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाका मारल्या, त्या धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे. आता तुम्हाला पोचती केलं कसं करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू घाबरू नको, माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात ती मीच, मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असं वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी तुला कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौर आली, प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावी, ऊन पाण्यानं धुवावी, ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांनी स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीर पोळीचा नैवेद्य करावा, सावासनींची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षत सुख मिळते, सतत संपत्ती मिळते. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी, देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.